नमस्कार सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे चोवीस तारीख, उद्या आहे पंचवीस आणि सव्वीस तारीख म्हणजेच की सव्वीस जानेवारी. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठं बिनजोडचं मैदान, सावली देसाईचं मैदान, जबरदस्त मैदान आहे मित्रांनो. आणि आत्ताच आपल्याला मिळालेल्या माहितीच्या नुसार ह्या मैदानात धमाका म्हणजे धमाकाच होणार आहे. तो म्हणजेच की मित्रांनो, तनिष्का बाळाशेठ गायकर गोळवली आणि वायकरांची आन बान शान, सगळ्यांचा आवडता छोटा पॅकेट बाडा धमाका म्हणून ज्याला ओळख जातो तो म्हणजेच की महान भारत केसरी, सगळ्यांचा लाडका सिकंदर. सिकंदर आणि त्याच्याविरुद्ध जी अ, binjod जमलेली आहे ते म्हणजेच की आत्ता सध्या जबरदस्त असा पळ करणारा तो म्हणजेच की नाना शेठ अरुण शेठ यांचा घोटकरांचा सर्जा. तर मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि वायकरांची आन बान शान छोटा पॅकेट बाडा धमाका तो म्हणजेच की सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या दोघांच्यामध्ये जबरदस्त अशी binjod मित्रांनो जमलेली आहे आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत ही आपल्याला येत्या रविवारी म्हणजेच की सव्वीस जानेवारी अ, दिवशी आपल्याला मुंबईच्या सावली मैदानावरती मित्रांनो पाहायला मिळणार आहे. आता उत्सुकता आहे की कुठल्या साईडने ह्या गाड्या पळणार ही माहिती अजून तर मिळालेली नाही, पण ही शर्यत जमलेली आहे. आता सिकंदर बरोबर कोण पळणार आणि घोटचा सर्जा याच्याबरोबर कोण पळणार, दोघं पण जबरदस्त आहेत बैल. आणि आता काय होणार याची आत आपल्याला आतुरता आहे. सगळीकडे एक मात्र खरं आहे, धमाका म्हणजे धमाकाच होणार आहे. तर आपण याबद्दलच्या सगळ्या अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देणार आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर एक लाईक ठोका मित्रांनो. धन्यवाद.